मित्रांनो, मी सागर भाऊच्या फार्मवर आलोय. इथे एका नवीन ब्रीड विषयी त्यांनी काम केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये त्यांचं म्हणणे नागपूर भागामध्ये ही ब्रीड होती saurangi नावाची. आता ही saurangi ब्रीड म्हणजे प्युअर गावरांशी मिळती जुळती, जशी आपली सोनाली किंवा इतर ज्या गावरांशी. आता महाराष्ट्रामध्ये इतकं गावरान कोंबडीच्या संकरावर काम आहे किंवा गावरान कोंबडीच्या संलग्न असणाऱ्या किंवा तिच्यासारख्या दिसणाऱ्या वेगवेगळ्या ब्रीडवर, तर मग सागरचं काम माझ्यासारखंच आहे. प्रत्येक जो काही नवीन काहीतरी प्रकार आला त्याला टेस्ट करायचं. त्या saurangi ब्रीडमध्ये आहेत कशा, हिचं अंड कसं आहे, कोंबडी कशी आहे, खुडू होते का, अंडे किती देते, त्या गोष्टीच्या संदर्भाने सागर भाऊशी थोडीशी मुलाखत घेऊया ह्या व्हिडिओमध्ये. तो डिटेल माहिती सांगाल.
तर नमस्कार मित्रांनो, तर ही आपली saurangi नावाची ब्रीड आहे. आपण हे नवीन जवळपास एक वर्ष झालं ह्याच्यामध्ये काम करत आहे. हे सेम गावरांसारखं आहे. हे तुम्ही केजेस मध्ये पण पाळू शकता, फ्री रेंज मध्ये पण पाळू शकता. सेम गावरांसारखं काम आहे इथं. त्याची वार्षिक अंडी घालण्याचं प्रमाण आहे ते दोनशे ते एकशे ऐंशी ते दोनशे ह्या प्रमाणामध्ये आहे.
अंड
विक विक्रीसाठी हे अंड्याची साईज पण तुम्ही पाहू शकता. सेम गाव कलर वगैरे सेम गावरांसारखा आहे ह्याचा. अंडे पण वार्षिक एकशे ऐंशी ते दोनशे अंडे पडतात. आणि ह्या कोंबडीचं वजन जवळपास तीन ते चार महिन्यामध्ये एक किलोच्या जवळपास वजन येते, म्हणजे सेम गावरान. आणि अंडी घालायचं प्रा जवळपास पाच ते सहा सहा महिन्यामध्ये हे अंडे घालण्यासाठी सुरुवात करते कोंबडी. हे कोंबडी पण बघू शकता, हे कोंबडी पण एकदम प्युअर गावरानसारखे. हे मार्केटमध्ये आम्ही नेऊन बघितले व्यापाऱ्यांना देऊन, तर हे सहाशे सातशे रुपये प्रमाणे आपले कोंबडे गेले इथे. हे बघा,
बरं, याचे ते खुडूक होण्याचं काय प्रमाण कसं आहे?
खुडूक पण सेम गावरानसारखंच आहे. ह्याच्यामध्ये खुडूक पण कोंबडे होतात. या तुम्ही बघू शकता इथं खुडूक कोंबडे होतात. हे बघा, हे खुडूक कोंबडे आहेत. हो, सेम हात लावू देत नाही, हात लावले की चावते कोंबडी. सेम गावरानसारखं आहे. हात म्हणजे उठत नाही ते, किती पण हात लावू आपण, हे कोंबडी उठत नाही. तर ही ब्रीड जर कोणाला पिल्ले वगैरे लागत असेल तर आपल्याकडे कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.
गावरान कोंबडीसारखी दिसणारी, गावरान कोंबडीसारखी लक्षणं असणारी, पण गावरान नाही. लक्षात घ्या, तुम्हाला मी परत एकदा सांगतोय. अंड पण प्युअर गावरानसारखं. या ट्रेमध्ये अंडे येतं, त्याचा कलर गावरानसारखा, साईज प्युअर गावरानसारखी. बरं, कोंबडीचे लक्षणं गावरानसारखे, त्याचे नर बघितले ते पण प्युअर गावरानसारखे. बरं, खुडूक अंड्यावर बसली ते पण गावरानसारखं, पण जात आहे saurangi नावाची. महाराष्ट्रामध्ये हा जो वेगवेगळ्या ब्रीड ज्या यायला आता त्या गोष्टीच्या संदर्भात प्युअर saurangi हे जर याच्यावर जर काम करायचं असेल सागर भाऊशी संपर्क साधा, जेणेकरून तो तुम्हाला सविस्तरपणे सांगून देईल. बोलून चालून ह्या ब्रीड विषयी माहिती देऊन याची पिल्ले वगैरे देतील, पण ही गावरान म्हणून नाही करायची. आलं का लक्षात? तर तेच सागर भाऊचं म्हणणं आहे. ह्या ब्रीडची माहिती आपण सांगू लोकांना, म्हणून त्यांनी मला मुद्दाम व्हिडिओ काढण्यासाठी इथं आणलं. सागर भाऊ धन्यवाद.
धन्यवाद.
इन्क्युबेटरवर खूप चांगलं काम आहे तुमचं आणि महाराष्ट्रातल्या तमाम लोकांना सांगतो इन्क्युबेटरच्या संदर्भात बुवाचं खूप तगडं काम आहे. या अंड्याच्या इन्क्युबेटर उगवण्याच्या याच्या संदर्भात त्याच्यावर व्हिडिओ पण चॅनलवर टाकलेले, ते पण जाऊन बघा.